नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे डोसे, चटणी आणि बटाट्याची भाजी.
आता सर्वप्रथम आपण, अ, बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी घ्यायचंय असा एक उकडलेला बटाटा, त्यानंतर एक इंच आलं, थोडंसं अर्धा चमचा सेंधा मीठ, एक चमचा दही, दोन ते तीन मिरच्या तोडून घालायच्या तशा, आणि थोडंसं पाणी. आता हे आधी आपण थोडंसं वाटून घेऊयात. आपला बटाटा छान वाटून झालाय. आता आपण एक वाटी पीठ घेतलंय, तर ते आपण थोडं थोडं ह्यात घालून घेऊयात. हे साबुदाणा आणि वरईचं पीठ आहे. मी अर्धा वाटी पीठ घातलंय. आता एक वाटी पीठ असेल तर आपल्याला दीड वाटी पाणी लागणार आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे फिरवून घेऊयात फक्त. आता आपण हे बॅटर याच्यामध्ये काढून घेऊयात. आपलं बॅटर वाटून तयार आहे. हे बघा, हे इत-, असं घट्ट आहे. आता आपण याला रेस्ट करायला ठेवूयात, म्हणजे ह्यातली वरई आणि साबुदाणा दोन्ही चांगलं फुलून येईल. आता तोपर्यंत आपण चटणी आणि बटाट्याची भाजी करून घेऊयात. आता आपण चटणी करायला घेऊयात. असं एक भांडं घ्यायचंय, त्यामध्ये घ्यायचंय कोथिंबीर, तुम्हाला हवे तितकी कोथ-, कोथिंबीर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर शेंगदाणे थोडेसे, हिरव्या मिरच्या घेतल्यात मी तीन ते चार घेतल्यात तोडून. थोडंसं मीठ घ्यायचंय चवीनुसार, हे सेंधा मीठ आहे. थोडंसं जिरं, ओला नारळ घेतलाय थोडासा, एक इंच आलं आणि लिंबाचा रस. आता हे आपण थोडंसं पाणी घालून वाटून घेऊयात.
आपली चटणी तयार आहे. जर तुम्हाला जर ही, अ, पातळ थोडीशी हवी असेल तर ह्यात थोडंसं पाणी घालून वाटून घेऊ शकता. बटाट्याची भाजी करायला घेऊयात. एक पॅन घ्यायचा आहे, गरम करायचा आहे. पॅन गरम झालं की आपण त्यात घ्यायचंय एक चमचा तेल. तेल गरम झालं की त्यात घेऊयात अर्धा चमचा जिरं, आलं घ्यायचंय किसलेलं, एक इंच आलं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या एकदम बारीक चॉप करून घेतल्यात. हे थोडं फ्राय होऊन देऊयात आपण. आपल्याला मिरचीचा रंग बदलायचा नाहीये. आता आपण घालूयात, अ, चार बटाटे मध्यम आकाराचे बॉईल करून कापून घेतलेले आहेत. तुम्ही हाताने स्मॅशही करून घेऊ शकता. आता हे तेलामध्ये छान फ्राय होऊन देऊयात आपण. थोडंसं गॅस मीडियम करायचा आहे, म्हणजे बटाट्यातलं जे मॉइश्चर असतं ना ते निघून जातं. आपला बटाटा छान सुक्का सुक्का झालाय. आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. सेंध मीठ घालतेय. अर्धा चमचा दाण्याचा कूट, तुम्हाला हवा असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि थोडीशी कोथिंबीर. आता यावर आपण थोडासा लिंबू पिळूयात, चार पाच थेंब लिंबाचे, आणि गॅस बंद करूयात. हलवून घेऊयात. आपला बटाटा तयार आहे. पंधरा ते वीस मिनिटं झाले. आता आपण आपलं बॅटर चेक करूयात. यामध्ये एकदम थोडंसं पाणी लागेल. आता आपण थोडंसं पाणी घालूयात.
थोडंसं जिरं, थोडंसं मीठ कमी वाटतंय त्यामुळे थोडंसं मीठ आणि कोथिंबीर. आता हे आपण छान हलवून घेऊया. आपलं बॅटर तयार आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊयात. आपला तवा छान गरम झालाय, त्याला एकदम थोडंसं तेल लावून घेऊया आणि आपलं बॅटर छान हलवून तव्याच्या कडाकडाने हे सोडायचं बॅटर. आता गॅस मीडियम करायचा आहे आणि हे वरनं आपलं बॅटर सुकेपर्यंत वाट बघायची. आपलं बॅटर सुकलंय, आता आपण ह्याला कडाकडाने तेल तेल लावून घेऊया. आपला डोसा तयार आहे. आपण हा साईडला काढून घेऊया आणि अशा प्रकारे आपण बाकी सगळे डोसे तयार करून घेऊयात.
तर आता आपले सगळे डोसे रेडी आहेत. आता आपण सर्व करूयात.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.